आणि आमदार bachchu kadu यांचा आज छत्रपती संभाजीनगरच्या नेतृत्वामध्ये प्रहार संघटनेच्या वतीने या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वात एक aakrosh morcha या ठिकाणी काढण्यात येणार आहे. ते सध्या आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. भाऊ, काय सांगाल, अ, aakrosh morcha या नाव दिलेलं आहे का? काय आक्रोश नेमका सरकारवर तुमचा, त्याला नावच तुमचं तसं दिलंय, मागण्या काय?
न खरं अ, खरं तर अ, निव्वळ सरकारच नाही तर व्यवस्था जी आपण जे पाहतोय, तुम्ही जर या पं पन्नास साठ वर्षामध्ये जर अ, एक व्यवस्था राज्यकर्त्यांनी निर्माण केली, त्याला त्याच्या अ, मागण्यापासून दूर नेण्याचं काम केलं आणि त्याच्या हाती जाती धर्माचे झेंडे देऊन त्याच्या मुद्द्यापासूनच त्याला संपवलं आहे. शेतकरी शेतकऱ्याचा राहिला नाही, मजूर मजुराचा राहिला नाही, युवक युवकांबाबत बोलत नाही, तो धर्माबद्दल बोलायला लागला, तो जातीबद्दल बोलायला लागला आणि इथंच त्याचं सगळं वाटोळे झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही दोनही वार करतोय, दुधारी तलवारीने चालतोय. एकतर व्यवस्था निर्माण जी झाली त्याला खतम करायचं आणि सरकारच्या समोर आमच्या मागण्या मांडायच्या, सरकारला इथे मजबूर करायचं मा मागण्या मंजूर करण्यासाठी, आणि जी व्यवस्था निर्माण करायची आहे त्यांच्या डोक्यात सुद्धा हा एक विचारही जाऊ द्यायचा आहे. तुम्ही जर पाहिलं तर या देशामध्ये जाती आणि धर्मवादापेक्षा आर्थिक विषमतावाद अधिक जास्त मन लोकांना लोकांचं जीवन जगणं वाईट करत आहे. आज शेतकऱ्याच्या रोज होणाऱ्या आत्महत्या, युवकांच्या होणाऱ्या आत्महत्या, युवकांच्या आत्महत्यामध्ये मला वाटतं दहा ते पंधरा टक्क्यानं वाढ झालेली आहे. म्हणजे एकंदरीत वर्षाला पन्नास ते साठ हजार युवक देशातले आत्महत्या करतात. ही अतिशय वाईट अवस्था आहे. म्हणजे जन्माला आला पण हाती काही न मिळवता लग्ना अगोदर लोक त्यांना आपलं जीवन संपवलेलं आहे. तर हे का निर्माण होतं हे पहिले पाहणं महत्त्वाचं आहे.
अ, भाऊ, तुम्ही आता म्हणजे तुमच्या बोलणं असं ला- असं येतं की अनेक प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कमी पडलं, तुमच्या बोलणं हे दिसून येतं आहे. मात्र तुम्ही स्वतःच अ, त्यांच्यासोबत तुम्ही अ, कशा पद्धतीने गेला, सगळे फिरलात आणि तुम्ही अपंग मंत्रालयसुद्धा ते मंजूर करून घेतलं. मग एवढा रोष आता का तुम्हाला असं वाटतं नाही का वेळ झाला या रागासाठी?
नाही, तुम्ही अभ्यास केला नाही असं मला वाटते. पहिली गोष्ट, मी गेल्या दोन तीन वर्षापासून सभागृहामध्ये मी जे आज मोर्चा काढतो या मुद्द्यावर अंगावर जाईपर्यंत बोललो आहे. इव्हन लाज पण काढली आहे सरकारची. तुम्ही ते बघा थोडे कॅशेट, तुम्ही लागन तर मी तुम्हाला पाठवतो ते. तुम्ही आज हा शब्द वापरणं फार चुकीचं आहे.
नाही नाही भाऊ, आम्हाला माहिती आहे की तुम्ही हं.
माझं माझं असं मत आहे की आम्ही हे सातत्यानं लढत असतोय. सरकारमध्ये असून लढावं नाही असा काही नियम नाही आहे. अमेरिकेतला कायदा असा आहे पक्ष महत्त्वाचा नाही, मुद्दे महत्त्वाचे असले पाहिजे आणि शेतकऱ्या जनतेप्रती, मतदाराच्या प्रती आपली निष्ठा कायम असली पाहिजे. अर्थात अमेरिकेच्या सभागृहामध्ये जर एखादा कायदा आला आणि तो त्या भागातल्या शेतकऱ्याच्या विरोधात जात असेल तर पक्षाच्या विरोधात जाता येतं अमेरिकेमध्ये. तिथं पक्षश्रेष्ठ नाही, माणसं श्रेष्ठ आहे. आणि आम्ही तेच म्हणतो आहे, इथे जनता श्रेष्ठ आहे. निष्ठा पक्षों पर नहीं होना चाहिए, आम आदमी पर होना चाहिए. सामान्य माणसाच्या प्रश्नावर निष्ठा आहे आणि ते निष्ठा घेऊन आम्ही समोर जातोय.
अ, काय वाटतं ब- बच्चू तुम्ही का आणि तुम्ही आता तुम्हीच सांगितलं का आणि नाव तुम्ही आवाज उचललाय, सगळं तुम्ही मांडलंय, पण ह्या मोर्चाच्या माध्यमातून नेमकं आता तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे मग आता सरकारला थेटच लगे?
मग तुम्हाला तेच सांगितलं का त कष्टकऱ्यांसाठी काही योजना आहे का तुमच्याकडे? तुम्हाला आठवतं का बाबा शेतीत तू आठ घंटे काम केलं म्हणजे तुला दहा रुपये जास्त भेटल, असं काही आहे? उलट या रेस्ट हाऊसमध्ये जो काम करतं कंत्राटी त्याला दहा हजार भेटतं आणि जो एजंट आहे, चला एजन्सी आहे ज्यांना हे कामगार पुरवले त्याला अठरा हजार भेटतं. मेहनत कोणाची आहे? आमची लढाई आहे कष्ट करणाऱ्यांची, त्याच्या हक्काचा त्याला मोबदला भेटला पाहिजे. मजुराला मजुरी चांगली भेटली आणि शेतकऱ्याला भाव भेटले तर आरक्षणाची व्यवस्थाच राहणार नाही, गरजच राहणार नाही. कारण आरक्षणामुळं कुटुंब सुखी होते, भावामुळं गाव सुखी होते. शेतकऱ्याला चांगले भाव भेटले तर अख्खं गाव सुखी होतं, मजुराला चांगली मजुरी भेटली तर अख्खं गाव सुखी होतं. आमच्या मागणीत सगळ्यांचं सुख आहे, सगळ्या धर्माचं सुख आहे, सगळ्या जातीचं सुख आहे.
सगळं आता सुख सांगितलं तुम्ही. अ, असं एक दिसून येतं चित्र, कारण की आता अ, भाजपनं देखील मराठवाडा मिशन सुरू केलं आहे, राज ठाकरे सुद्धा यांचा दौरा सुद्धा मराठवाड्यात, तुमचा मोर्चा सुद्धा आता मराठवाड्याचा केंद्र बिंदू असलेला छत्रपती संभाजीनगर होतो. नेमकं मराठवाड्याचं एवढं गंभीर लक्ष का?
नाही नाही ह्या याजाच्या सोयीनं भौगोलिकदृष्ट्या हा महत्त्वाचा आहे. तुम्ही सांगा पश्चिम महाराष्ट्रातलं, आता मी नागपूरला घेतलं असतं तर इकडला अर्धा अधिक भाग त्यांना खूप वेळ लागला असता, मुंबईला आमच्यासाठी दूर राहिलं असतं. विदर्भासाठी पण संभाजीनगर सोयीचं आहे, मराठवाड्यासाठी पण सोयीचं आहे, पुण्यावाल्यासाठी पण सोयीचं आहे. आता असं तुम्ही कल्पना करा, पुण्याला घेतलं असतं तर एका टोकावर झालं असतं का नाही? भौगोलिक परिस्थिती आहे म्हणून तो इथं घेतलं आहे.
बच्चू असं आहे ते लाडकी बहीण योजना आता मोठ्या प्रमाणात ते राबवण्याचं सध्या सुरू आहे. मात्र काही ठिकाणी जर पाहिलं तर जे डाकघर जे आहे या ठिकाणी अ, प्रत्येक महिलाला जे आहे ते सातशे रुपये त्या ठिकाणी मोजावं लागत आहे. एकीकडे इंटरनेट आपण चेक केलं, सरकार सांगतं की जी म- अ, बहीण जी आहे ती अ, हजार रुपये नॅशनल बँकेत खोलू शकत नाही म्हणून तिला हे निःशुल्क श- खातं दिलेलं आहे, मात्र त्या ठिकाणी तिला पैसे मोजावे लागतात.
मला वाटतं चुकीचं आहे. डाक व्यवस्था ही सरकारचीच आहे, त्यांनी पैसे न आकारता अकाउंट काढले पाहिजे आणि ते सुविधा दिल्या पाहिजे.
कालच तुम्ही आला आक्रमक झाला होता, काल समजा ट्रेलरच बघून घेतला आम्ही. ह्या ट्रेलरच्या माध्यमातून आता म्हणजे तुम्ही वेगळ्या पद्धतीने अशी चर्चा आहे की तुम्ही तिसरी आघाडी स्थापन करणार, तुम्ही महायुतीतून बाहेर देखील पडणार असं देखील चर्चा आहे.
जर तर चर्चेला काही अर्थ नसतं, जेव्हा सांगू तेव्हा डायरेक्ट सांगू ना तुम्हाला.
आता पुढं काय होईल, आता काय करणार आहोत, याच्यापेक्षा आम्ही काही लपून छपून वार करणारे नाही आहे. आम्ही मैदानात येऊन चौकात वार करणारे लोक आहोत.
अ, शेवटचा प्रश्न आहे, bachchu kadu स्टाईलमध्ये आता ह्या मोर्चाच्यातून काय तुम्ही संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही?
नाही, माझं असं मत आहे का आम्ही जे काही खटाटोप करतो आहे ते शेतकऱ्याला शेतकऱ्यांच्या प्रश्नाची जाणीव करून देणे, त्यांनी त्याच्यासाठी त्यांना उभं राहावं, दिव्यांगांना दिव्यांगासाठी उभं राहावं, मजुरांनी मजुरासाठी उभं राहावं. नव्हे तर ते धर्मासाठी नाही तर स्वतःच्या हक्कासाठी लढला पाहिजे. धर्म आहेच ना प्रत्येकाचा प्रिय, पण मग आमच्या बापाच्या मागणीचं काय, त्याला काय करावं, त्याच्यासाठी सरकार काय करत नाही. तुम्ही सांगा, साडेतीन लाख शेतकऱ्याची मय आत्महत्या झाली, ह्याच्यात मुस्लिम आणि हिंदू किती मेले हे पाहिले वेळ आहे का सरकारला? हे वेळच नाही आहे. मेला तर शेतकरी ना, कुठल्याही धर्माचा कष्ट करणाराच मेला ना, बेमानीनं जगतं का शेतकरी? मग तो मरते का आणि त्याच्या प्रश्नाला उत्तर बजेटमधून काय देते सरकार ते महत्त्वाचं आहे ना. भाषणातून नाही पाहिजे आम्हाला, बजेटमधून पाहिजे. बजेट सहा लाख कोटीचं आहे, अधिकारी कर्मचाऱ्यासाठी आणि आमदारासाठी ते साडेतीन लाख कोटी खर्च होते, अर्धाधिक बजेट गेलं. बाकी हे काय म्हणते पुलं वगैरे काय विकास तुमचा आहे त्याच्यात गेलंय, मग राहिलं किती शिल्लक?
तुम्ही मध्ये म्हणला होतात की जर आमचे वीस आमदार जर निवडून आले तर आम्ही मुख्यमंत्री डुबू, तुमचं मागचं वाक्य आहे.
नाही, नाही, माझं असं त्याच्या मागचा उद्देश होता का आज आम्ही एकच दोनच आमदार आमचे आहे, तर तरीसुद्धा आम्ही अतिशय माघार न घेता छाती ठोकपणे आम्ही शेतकरी मजुराचे प्रश्न मांडतोय, हे जनताही कबूल करते. उद्या जर हे वाढले तर आणि येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना तशा प्रकारचं धोरण जर आमच्या पद्धतीचं घेतलं नाही तर गणपती करू ना आम्ही मुख्यमंत्र्याचा.
खूप धन्यवाद दादा. नक्कीच एक थेट इशाराच या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जर आमचे जास्त आहे तर मी गणपती करू. मात्र आता हीच येणारी आगामी निवडणुका आणि तुमची चळवळच या ठिकाणी सांगेल कशा पद्धतीने मुख्यमंत्र्याचा गणपती होईल म्हणून. मी न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.